नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महापालिकेचे उपअभियंता श्री सतीशकुमार सुर्यवंशी यांचा मनमानी कारभार, ठेकेदारासोबत पार्टनरशिप करून टेंडर न काढता ॲडव्हान्स कामे, चौकशीची मागणी. वसई विरार महापालिकेचे उपअभियंता श्री सतीशकुमार सूर्यवंशी हे ठेकेदारासोबत पार्टनरशिप करून ॲडव्हान्स कामे पूर्ण करून घेत असल्याचा त्यांच्यावर आरोप होत आहे. त्यांच्याकडे A, B, C, D, F या पाच प्रभाग समितींचे कार्यभाग आहेत. ते महापालिकेत रुजू झाल्यापासून 10 लाखांपेक्षा कमी रकमेची व 273 करोड रकमेपर्यंत अनेक कामे करून घेत असल्याचे समजते. प्रभाग समिती एफ पेल्हारमधील कोपर येथील आरोग्यवर्धिनीचे करण्यात आलेले बांधकाम हे एक उदाहरण आहे. अशा प्रकारे भ्रष्टाचार उपअभियंता श्री सतीशकुमार सूर्यवंशी यांनी A, B, C, D, F या पाच प्रभागांमध्ये 281 कामे ठेकेदारासोबत पार्टनरशिप ठेवून ॲडव्हान्समध्ये करून घेतली आहेत. सदर कारभाराची चौकशी समिती नेमून या प्रकरणांची चौकशी करून उपअभियंता श्री सतीशकुमार सूर्यवंशी व संबंधित ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी लेखी मागणी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक DN खरे यांनी नालासोपारा विधानसभा आमदार श्री राजन नाईक तसेच महापालिका आयुक्त यांच्याकडे केली आहे. Ramesh Sonawane, Aamrapali News Channel, Vasai Virar.
हा आहे कारनामा उपअभियंता सतीश कुमार सूर्यवंशी यांचा. ठेकेदारांसोबत पार्टनरशिप करून करोडो रुपयाची यांनी अनधिकृतपणे अनेक कामे केलेली आहेत. हाच एक नमुना कोपर, काशीद कोपर येथील आरोग्यवर्धिनी दवाखाना ह्याचे काम पूर्ण झालेले असून ह्या कामामध्ये सतीश कुमार सूर्यवंशी यांनी कोणतीही टेंडरिंग प्रोसेस न करता थेट ठेकेदारांना काम देऊन ॲडव्हान्समध्ये काम करून घेतले आहे आणि त्या ठेक्यामध्ये खुद्द सतीश कुमार सूर्यवंशी हे पार्टनर आहेत. असे पार्टनरशिपमध्ये करोडो रुपयांचे अनेक कामे सूर्यवंशी यांनी केलेले आहेत. अशा उपअभियंत्यांना भारतीय जनता पार्टी घरचा रस्ता दाखवेल.